एकवीस ऑगस्टची सकाळ. नाशिकच्या पंचवटी भागात रस्त्यातच एक साधारण पंचवीस वर्षांच्या मुलाचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सापडला. अत्यंत निर्घृणपणे त्याच्या डोक्यावरती धारधार शस्त्रानं वार केले असतील आणि मग हत्या झाली असेल, हे अगदी मृतदेहाकडे पाहूनही कोणालाही कळेल अशा अवस्थेत तो होता. सकाळी फिरण्यासाठी बाहेर पडलेल्यांचं सगळ्यात पहिले या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मुलाकडे लक्ष गेलं. त्याची अवस्था पाहणार नाही अशी होती. पंचवटी भागात रस्त्यातच एक मृतदेह पडलाय ही बातमी अर्थातच वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांना बोलवलं गेलं. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली तेव्हा नेमकं काय घडलेलं याची माहिती हळूहळू समोर यायला सुरुवात झाली. नाशिकच्या पंचवटी भागात असलेल्या दिंडोरी रोडवरच्या पंजाबराव देशमुख वसतिगृहासमोर एकवीस ऑगस्टच्या पहाटे पाच साडेपाच या वेळेत ही घटना घडली. एका टोळक्याने मिळून एका मुलाच्या डोक्यावरती धारधार शस्त्राने वार करून त्याची हत्या केली होती असं आधी समोर आलं. माहिती मिळताच नाशिक गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पंचवटी विभागाच्या सहाय्यक आयुक्त पद्मजा बढे, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड घटनास्थळी दाखल झाले. मृत मुलाचं नाव गगन कोकाटे असल्याचं समोर आलं. मग एका सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याचा हा मुलगा आहे हे सुद्धा समोर आलं. आर्थिक देवाणघेवाणीतून म्हणजे पैशाच्या मामल्यामुळे हे संताप अनावर होऊन काही जणांनी मिळून कृत्य केलेले असं सुरुवातीला म्हणजे प्राथमिक कारण समोर आलं. हे एका कोणा व्यक्तीचं काम नाहीये तर काही जणांनी मिळून ही हत्या केल्याचंही उघड झालं. मग संशयितांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथकं रवाना करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखा विभागाचं एक पथकही घटनास्थळी पोहोचलं. निरीक्षक कड यांना संशयित अशोकनगर परिसरात असल्याचं समजलं. संशयितांना ताब्यात घेण्यासाठी महिला आणि पुरुष कर्मचाऱ्यांची वेगवेगळी पथकं तयार करण्यात आली. शहरभर फिरून एक एक धागा जोडत पोलिसांनी त्यांच्या तपास कार्याला सुरुवात केली आणि अखेर दिवस संपायच्या आतच त्यांना यशही आलं. वीस वर्षांचा संकेत रणदिवे, अठरा वर्षांचा महफूज सय्यद, वीस वर्षांचा रितेश सपकाळे आणि अठरा वर्षांच्या गौतम दुसाने या संशयितांना ताब्यात घेतलं गेलं. या चौघांना ताब्यात घेतलं तेव्हा त्यांच्या तपासातून हा पैशाचा मामला नाही तर भलताच मामला आहे हे पोलिसांना स्पष्ट झालं. या चौघांच्या तपासातून मग भावना कदम हे नाव पुढे आलं. एकोणचाळीस वर्षांची एक शिक्षिका. या शिक्षिकेनेच दोन लाखांची सुपारी देऊन गगनला संपवायला सांगितलेलं असं या चौघांनी सांगितलं. त्यानंतर सुरू झाला या भावना कदमला ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न. पण एका शिक्षिकेला तिच्याहून लहान असलेल्या मुलाला मारावंसं का वाटलं असेल?
त्यांच्यात असं काय घडलं ज्यामुळे तिने इतकं टोकाचं पाऊल गाठायचं ठरवलं? या प्रकरणात सुपारी देणारी व्यक्ती जरी भावना असली तरी पडद्यामागे दुसरं कोणी आहे का, असे अनेक प्रश्न पोलिसांना या प्रकरणाला धरून पडले होते. या प्रश्नांच्या दिशेनेच पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. या चौघांच्या तपासातून आणखीनही काही नवीन खुलासे समोर आले. ही भावना कदम विवाहित होती असं समजलं. ती ज्या शाळेत शिक्षिका होती तिथेच काही कारणाने तिची या संकेत, महफूज, रितेश आणि गौतमशी ओळख झाली होती. ते सराईत गुन्हेगार किंवा सुपारी घेऊन murder करणारे अट्टल गुन्हेगार नाहीत असं सुद्धा समोर आलं. सातपूर औद्योगिक वसाहतीत काम करणारे ते कामगार आहेत असंही समोर आलं. सामान्य कुटुंबातल्या या मुलांनी पैशाच्या हव्यासापोटी भावनाची ऑफर स्वीकारली आणि गगनला मारण्याची सुपारी घेतली असंही समोर आलं. मग या पाच जणांनी मिळून गगनच्या हत्येचा कट रचला आणि ठरल्याप्रमाणे गाठून त्याचा खून केला असंही समोर आलं. पण मूळ प्रश्नाचं उत्तर तरीही समोर आलेलं नव्हतं की या भावना कदमने असं का केलं. पोलीस या दिशेने पुढे तपास करायला लागले. त्यांचा तपास याच दिशेने पुढे सरकायला लागला तशी अजून माहिती समोर आली. गगनच्या मृतदेहाची तपासणी केली तेव्हा त्याच्या खिशात एक चिठ्ठी सापडली. त्यावरून हे प्रेमाचं प्रकरण असल्याचा पहिला संशय पोलिसांना आला. भावना कदमलाही त्यानंतर ताब्यात घेतलं गेलं. नंतरच्या अधिक तपासातून समोर आलं की गगन आणि भावना एकमेकांचे शेजारी होते. त्यातून त्यांच्यात ओळख झालेली. त्यांच्या ओळखीचं रूपांतर कालांतराने प्रेमात झालं. भावनाचं लग्न झालेलं असलं तरी अनेक वर्ष कोणालाही कळून न देता या दोघांचं अफेअर सुरू होतं. सीबीएस परिसरात असलेल्या एका रात्र शाळेत ही भावना काम करायची, तर गगन एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा होता. साधारण पाच वर्षांपूर्वी त्यांची ओळख झालेली. ती घरी ट्युशन्सही घ्यायची. त्यासाठी विद्यार्थी मिळवून देण्यासाठी हा गगन तिला मदत करायचा. त्याने तर त्यांचं नातं आणखीनच घट्ट झालं असं सांगितलं जातं. मीडिया रिपोर्ट्सनुसार भावनाला दोन मुलं आहेत. ती आपल्या नवरा आणि मुलांबरोबरच राहत होती. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार तिच्या कुटुंबियांना गगन त्रास देऊ लागला आणि त्यामुळे तिने हे टोकाचं पाऊल उचललं असं सांगितलं जातंय. मागचा काही काळ गगन तिला त्रास द्यायला लागला होता, त्यामुळे भावना त्रस्त होती. त्या दोघांमध्ये सतत भांडणही होत होती आणि त्या सगळ्याला कंटाळून तिच्या मनात गगनला मारून टाकण्याचा प्लॅन शिजू लागला आणि त्याला तिने मूर्त स्वरूप दिलं. हा विचार येताच तिने सगळ्यात पहिले आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्याला मारण्यासाठी तयार करण्याचा प्रयत्न केला, पण विद्यार्थ्यांनी या कृत्याला नकार दिला. त्यानंतर मग तिच्या संपर्कात संकेत रणदिवे आला.
त्याला तिने गगनला मारण्याचा प्लॅन सांगितला. दोन लाखांची सुपारी मिळणार म्हणून या गगननेही आपल्या काही मित्रांना एकत्र करून ही सुपारी घ्यायचं ठरवलं. मग नेहमीप्रमाणे भावना आणि गगन त्यांच्या ठरलेल्या जागेवर भेटले. तिथे त्यांच्यात वादावादी झाली. त्यानंतर हे टोळकंही तिथे आलं आणि मग गगनच्या डोक्यावर धारधार शस्त्राने वार करून त्याची हत्या केली गेली. गुन्हा घडत असताना ही भावना तिथे होती की नाही याबद्दलची पक्की माहिती अजून तरी समोर आलेली नाही. पण पहाटे गगनचा खून झाल्यावर सकाळी तिथे पोलीस पोहोचले, त्याच्या मृत्यूची बातमी समोर आली, तेव्हा मात्र तिने तिथे खात्री करून घेण्यासाठी ते घटनास्थळ गाठलेलं असं सांगितलं जात आहे. गगन या भावनाला ब्लॅकमेल करायचा अशी ही माहिती काही मीडिया रिपोर्ट्सने दिली आहे. त्यामुळे या साऱ्याला कंटाळून या भावनाने हे टोकाचं पाऊल घेतलं किंवा टोकाचं पाऊल गाठलं आणि गगनचा खून करण्याचं ठरवलं. आता अर्थातच या संदर्भात इतकी माहिती समोर आलेली आहे आणि भावनाच्या जबाबातून सुद्धा ही माहिती समोर आलेली आहे. पण तिच्या मागे आणखीन कोणी होतं का किंवा या दोघांच्या या प्रेमाबद्दल आणखीन कोणाला माहिती कळली होतं का, तिच्या घरातल्यांना काही कळलं होतं का ज्याच्यामुळे तिने हे टोकाचं पाऊल उचललं, या साऱ्याची चौकशी पोलीस आता करतायत. या संदर्भात आणखीन ज्या ज्या अपडेट्स येतील आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं अवश्य नोंदवा. हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.